बोरामणी येथील 70 ते 80 वर्ष जुन्या असणाऱ्या विहिरीत 5 ते 6 मुले पोहायला गेल्यानंतर कटडा कोसळल्याने 2 मुले अडकली आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावात दोन शाळकरी मुले विहिरीचा कटडा कोसळल्यामुळे अडकले असल्याची घटना घडली आहे. 70 ते 80 वर्ष जुन्या असणाऱ्या विहिरीत 5 ते 6 मुले पोहायला गेल्यानंतर ही दुर्दैवी घटना घडली. मातीची बांधणी असलेले विहीर कोसळल्याने दोन मुले त्या खाली अडकली असून मुलांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. बोरामणी गावातील विहिरीत पोहायला गेलेल्या 5 ते 6 जणांपैकी 4 जणांना वाचवण्यात यश आले आहे. याबाबत अधिक माहिती प्रत्यक्षदर्शी रवींद्र मटके यांनी दिली आहे.
बोरामणी येथील विहिरीत पोहायला गेलेले 5 मुले 12:30 वाजता, त्यातले 3 मुलं बचावले, 2 मुलं खाली आहेत. एकाचं नाव निकित माने, दुसऱ्याचं नाव राजगुरू, सौरव राजगुरू, गौरव राजगुरू.
आणि घटनेची माहिती कसं कळाली तुम्हाला?
गावातले लोक वरडवरड करताना गावातली मुलं, लहान मुलं <clears throat> गावात आणून सांगितले असं विहीर ढासळले म्हणून. शेळके, दत्ता शेळके यांची विहीर आहे.
विहीर खोल आहे का?
खोल आहे, 35 ते 40 फूट खोल आहे.